कुंभोज येथील सिटी सर्वे क्रमांक 436 जागेत बाजार भरवणे संदर्भात ग्रामपंचायत सदस्य अजित देवमोरे यांचे आमरण उपोषण सुरू. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी विनोद शिंगे यांच्याकडून. कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथील गट नंबर 1903 या सदर मिळकतीचे एकूण क्षेत्र हे 4000 हेक्टर 06 आर असे आहे. यापैकी अंदाजे 0.82 आर जमीन पूर्वीपासून आजतागायत पडसर व खुली अशा स्थितीत आहे. उर्वरित जागेत गावतलाव अस्तित्वात आहे. सदरची जमीन ही ग्रामपंचायत कुंभोज यांच्या मालकी व कब्जे वहिवाटीची असून प्रस्तुतची मिळकत ग्रामपंचायत कुंभोज यांना दिनांक 30/9/1955 साली फेरफार नंबर 5319 याप्रमाणे तत्कालीन माजी जिल्हाधिकारी यांच्या आदेशाने कब्जे वहिवाटीत मिळाली आहे. या प्रकरणाचे सर्व सातबारे, फेरफार उतारे, आदेश व गावात बाजार भरविण्यासंदर्भात सद्यस्थितीला येणाऱ्या समस्या व अडचणी माननीय जिल्हाधिकारी यांच्यासमोर यापूर्वी निवेदनासहित सादर केल्या होत्या. त्या अनुषंगाने माननीय जिल्हाधिकारी राहुल रेखावार साहेब यांनी 24/12/2023 रोजी बाजार भरवण्यासाठी आदेशही दिलेले आहेत. परंतु आम्ही माननीय जिल्हाधिकारी व माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांना फेब्रुवारी 2025 रोजीपासून पोलीस बंदोबस्त मिळवण्यासाठी अर्जाची आजपर्यंत कोणतीही दखल घेतली नाही. त्यामुळे कुंभोजमधील गट नंबर 1903 या जमिनी शेजारी दिनांक 15 सप्टेंबर 2025 पासून दीपक चौकात आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. जोपर्यंत यांच्याकडून पोलीस बंदोबस्त आदेश पारित होत नाहीत व हा प्रश्न मार्गी लागत नाही, तोपर्यंत हे आमरण उपोषण असेच सुरू राहील, असे मत ग्रामपंचायत सदस्य अजित देवमोरे यांनी व्यक्त केले व या आंदोलनाने आमच्यातील एकाही ग्रामस्थाच्या जीवाचे बरे वाईट झाल्यास त्याचे सर्वस्वी जबाबदार माननीय जिल्हाधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी कोल्हापूर यांची असेल, याची सर्वांनी नोंद घ्यावी, असेही त्यांनी यावेळी सांगितले. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV NEWS.